अकोला जिल्ह्यामधील अकोट तालुक्यातील चोहोटा बाजार येथील टाकळी खुर्द अंतर्गत येत असलेल्या खारमध्ये टाकळी खुर्द येथील दलित वस्तीमध्ये नागरिकांच्या घरामध्ये काल झालेल्या मुसळधार पावसामुळे घरात पाणी शिरले आहे. सविस्तर माहिती अशी की काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चोहोटा बाजार परिसरात टाकळी खुर्द खारीमध्ये दलित वस्तीमध्ये नागरिकांच्या घरासमोर असलेल्या नाल्यामध्ये लेआउटमध्ये कुठलीही सुविधा नसल्यामुळे नाल्याला आलेल्या महापुरामध्ये दलित वस्तीत नागरिकांना अडीअडचणीचा सामना करावा लागत आहे.
आम्ही येथील रहिवासी असून आज 15 वर्ष झाले आम्ही इथे राहतो, पण 15 वर्षापासून आम्हाला जाण्या येण्याची रस्त्याची कोणतीच सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेली नाही आहे. नाल्यामध्ये आमचा रस्ता काढलेला आहे आणि रात्रीच्या मुसळधार पावसामुळे आम्हाला एवढं पाणी आले की आमच्या घराच्या आतमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि आमच्या मुलांना जाण्या येण्याकरता, शाळेत नेण्या आणण्याकरता आम्हाला रस्ताच नाही आहे.
त्रास होत आहे.
त्रास होत आहे. त्यामुळे आम्हाला काहीतरी सुविधा उपलब्ध करून द्या रस्त्याची.
दलित वस्तीचा
दलित वस्ती आहे, पण याची आजपर्यंत कोणीच नोंद घेतलेली नाही आहे.
दलित वस्तीचा निधी टाकण्यात
दलित वस्तीचा निधी टाकण्यात यावा.
टाकळी road खुर्द इथे राहतो. गेल्या 10 वर्षापासून इथे road नाही, लाईट नाही, नाल्या नाहीत, काहीच नाही. आम्ही ग्रामपंचायतकडे मागणी केल्यामुळे तरी ते काळजी घेत नाहीत. आमच्या मुलांना जाण्यायेण्याकरिता त्रास होत आहे. शाळेमध्ये रस्ता नाही.
नाल्याला आलेल्या महापुरामध्ये दलित वस्तीत नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. जिल्हा परिषद व संबंधित प्रशासनाकडून दलित वस्तीत नागरिकांना कोणतीही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. पुरामध्ये विद्यार्थी बांधवांना, नागरिकांना येण्या जाण्याचा त्रास होत असतो. संबंधित प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन दलित वस्तीत नागरिकांना सोयीसुविधा, पर्याय नागरिकांना रस्ता उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
महापुरामुळे या नाल्याला आलेल्या नागरिकांना जाण्याकरिता रस्ता नाही आहे. नागरिकांनी जावे कसे? विद्यार्थी आहेत, लहान मुलं आहेत, यांनी जावे कसे? या ठिकाणी जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो, या संबंधित प्रशासनाच्या वतीने कुठलीही सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली नाही दलित वस्तीतील नागरिकांना, अशी या ठिकाणी नागरिकांनी सांगितलेली आहे. तर याकडे लक्ष देऊन त्वरित या ठिकाणी नागरिकांना रस्त्याची सुविधा असो, पाण्याची सुविधा असो, लाईनची सुविधा असो, त्वरित उपलब्ध करून देण्यात यावी. अन्यथा रयत शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडावे या लागेल, अन्यथा छेडण्यात येईल तरी अशी प्रशासनाला आम्ही इशारा देतो. तरी त्वरित प्रशासनाने याकडे गंभीरतेने लक्ष देऊन याकडे लक्ष द्यावे, ही आमची सर्वांची मागणी आहे.
इयत्ता 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे VCC Vinay coaching classes, Akola.
एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. 11, 12 science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व IIT व इंजिनिअरिंगकरिता JEE mains तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी, तसेच MHT CETची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व JEE तसेच स्टेट बोर्ड व CETच्या वेगवेगळ्या बॅचेस, प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक, विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त 50च विद्यार्थी. विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा, सर्व कॅम्पस CCTVच्या निगराणी, सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी 100% निकाल. 11वी व 12वी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open. 11 and 12 board, NEET, JEE, MHT CET, repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, अकोला. संपर्क: प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर 9561530792. Doctor Pallavi madam, mobile number 9119558583. क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.